विकास करायचा सोडून या ठिकाणी होणाऱ्या विकास कामासाठी या ठिकाणी ते खंडणी जर मागत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव आपल्यावर कुठलं नाही बांधव आहो. मग आज या ठिकाणी विचारसभा एक विचाराचा या ठिकाणी एक जातीची निवडणूक नसून या ठिकाणी विकासाची, या ठिकाणी प्रगतीची, या ठिकाणी परिवर्तनाची आणि या ठिकाणी विकासाची निवडणूक आपल्याला या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये लढवायची आहे आणि प्रचंड बहुमतानं माधवजी जानकर यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. अवघ्या थोड्याच वेळामध्ये मान्यवरांचं आगमन होणार आहे आणि या छोट्याशा वादळाला आपण घाबरून चालणार नाही, अशा छोट्याशा वाऱ्याला आणि पावसाला आपल्याला घाबरून चालणार नाही. तर या ठिकाणी वादळाची सामना करण्याची धमक आपल्यापाशी आपल्यामध्ये सामर्थ्य असलं पाहिजे बांधव. या ठिकाणी आपल्याला या वातावरणाचा अंदाज घेता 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 या.